आजच्या भव्य दिव्य मैदानाचा एक नंबरचा मानकरी वाटेगावचा बादल, काय सांगाल आजचा आनंद?
आनंद आजचा मागले पण हे जोड पळाली, एक नंबर केला होता. सीमेला पण असं झालं होतं, थोडक्यात लागली होती, अंदाज लागला नाही आम्हाला एक नंबर करीन असं. आज पण तीच कंडिशन झाली, सीमेला थोडक्यात गाडी लागली आणि फायनल एक नंबर केला. कडेना थोडक्यात गाडी लागली, आता फायनलला मधनं होतो, बैलांनी सिद्ध करून दाखवलं मधनं काय हे.
गट पण कडन गटाला तर ते तुम्ही स्वतःच म्हणला होता की बाबा चिठ्ठी कडन लागेल तेवढं चांगलंच आहे, आणि गट बी कडन काढला, सीमेला चिठ्ठी लागली होती, काय सांगाल कडन?
हो. हो. सीमेला कडेनं लागल्यावर काय बादशाह आहे तो आपला बैल बाहेरनं, तो बैल आतनं, त्यामुळे काय टेन्शन नाही आपल्याला.
पब्लिक जेवढं असेल तेवढं जास्त दोन उड्या जास्त टाकतो.
बैल आतल्यापेक्षा पब्लिकला दोन उड्या जास्तच पळतो, कारण आजपर्यंत जिथं जिथं फायनलला राहिलाय तिथं तिन्ही फेऱ्यातले एक तरी बाहेरनं बैल पळालाच, तिन्ही फेऱ्यातले एक फेरा बाहेरनं बैल पळतो.
या गाडीबद्दल काय सांगाल? सलग दोन मैदानात एक नंबर.
गाडी घातल्या चांगली, आपला बैल दुई खांदी बाहेरनं, तो दुई खांदी आतनं, त्यामुळे काही भ्या नाही या गाडीची.
सीमेला काय वाटतं, धाकधूक होती का निकालाची काय?
नाही, धाकधूक नाही, गाडी बाहेर आली की आम्हाला काय भीती नसतेच, गाडी लागणार 100%.
तोंडावर निकाल झालाय सगळा.
थोडा थोडक्यात झाला, चालायचं तेवढं काय त्याला.
कसं काय झालं होतं बाबा ही गाडी पळवायची फायनलला काय?
सातवाडीत एक नंबर केल्यामुळं आमच्या मनात होतं बाबा एक नंबर करते गाडी चांगली गटली, त्यामुळे आपण पण पळूया. त्यांच्या पण मनात होती गाडी डबल पळवायची, त्यामुळे योगायोग जुळून आला, डबल गाडी पळवली आणि एक नंबर केला.
आज पण चांगलं स्पीड लागलं गाडी.
स्पीड चांगलं लागलं, एक नंबर स्पीड लागलं.
आज कोणी आणली गाडी?
अमर ड्रायव्हरने सांगितलं.
त्यांनीच आणली. कायम बादलच्या गाडीत तीच असते.
हो हो, बैल त्यासनी पळतोय, बैल जरा भितोय पळतोय त्यासनी, त्यामुळे ते कंटिन्यू आपल्याच गाडीत असते.
त्यांच्याबद्दल काय सांगाल?
निकालाचा बादशाह म्हणजे अमर ड्रायव्हर आहे, कारण जिथं जिथं आम्हाला फायनलला तुरशीत त्यानं निकाल घेऊन दाखवला.
बादल मैदानात असला की ते बी मैदानात असतं, कंटिन्यू त्याच्या गाडी वाजतात.
हो, कंटिन्यू म्हणजे आता तो कंटिन्यू बैल आपला पण गुलालात आहे, त्यासनी पण बैल पळतो, त्यामुळे.
त्यांना दोन उडी जास्त टाकतो.
हो, दोन तसं काय नाही, प्रत्येक जण बसला तर तीच, फक्त जरा डबल जरा पळतो अमर ड्रायव्हर.
आता चालू किती गुलाल झाले ते?
चालूला आता कंटिन्यू गुलाल आहे बैलाचा, जाईल त्या मैदानात चुकून एखाद्या मैदानात पायऱ्यानं आपल्या ह्यानं मार खाल्ला.
आज पहिलवान पण आणलं होतं, पण त्याचं कुठे ते बॅड लक
चालाय तेवढा. आत्ता बैल आजारात उठलाय, लगेच लगेच आपल्याला थोडीच गुलाला भेटणार आहे.
बादल बद्दल काय सांगाल? जेव्हा जेव्हा आटी तटीचा निकाल असतो तेव्हा तेव्हा गुलालात असतो कंटिन्यू.
बैलानं आजपर्यंत मालकाची मान कधी नाही खाली घालून दिली, कारण बैल जिथं तुरस आहे तिथं दाखवून देतो, मग बाहेर नसू दे नाही मधनं असू दे, बैल एकटा स्वतः जेव्हा गाडी लावतो.
आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा सीमेला गटाला तुम्ही पब्लिकनं गाडी पळवली तेव्हा तेव्हा फायनलला तो गुलालात असतो.
जिथं जिथं बाहेरनं पळालोय तिथं बैलानं नवीन काहीतरी घडवून दाखवलेच आजपर्यंत आम्हाला. किती पण पब्लिक असू दे नसू दे, काय सुद्धा बैलाला टेन्शन नाही, गाडी असू दे नसू दे, कुठनं पण येऊ दे, उजवी कंडी येऊ दे डावी कंडी येऊ दे, काय टेन्शन नाही बैलाचं.
आजचं नियोजन कसं झालं होतं की बाबा ह्या फाटीला ही गाडी पळाली पाहिजे?
गाडी काही आम्ही सातवाडीत पळवली होती, तिथे एक नंबर केल्यामुळे सगळ्यांच्याच मनात होती की बाबा ही गाडी चांगली पळते, पळवूया आपण डबल, त्यामुळे सगळ्यांच्या आपण मनासाठी गाडी पळवली आणि आज बैलाने पण त्या मनाचं काहीतरी राखून आज एक नंबर करून दाखवलं.
धावण्याचं एक वैशिष्ट्य आहे, कंटिन्यू बैल गुलात असतात. हा बैल गुलातनं कमी आला की तो बैल गुलाल देतो. तुम्ही बिना गुलालचा कधी गेला नाही काय?
म्हणजे आता तसं सांगायचं म्हणलं तर आमच्या घरात कधी हारलं म्हणून कोण खचून गेलं नाही आणि जिंकलं म्हणून कोणी उत्मात केला नाही. आणि दुसऱ्याच्या बैलाला कधी आमच्या कुठल्याच घरातल्या माणसानं, आमच्यावर असणाऱ्या माणसानं नावं नाही ठेवली दुसऱ्याच्या बैलाला कधी. तो दुसरा जरी असला तर आपलाच आहे आम्ही म्हणतो बैल. त्यामुळं आज आपल्या दावणीला परमेश्वरानं पण काही कमी पडून दिलं नाही. एक बैल थांबला की एक बैल पळतोय कंटिन्यू. दावणीचा गुलाल आतापर्यंत नाही तुटला.
आणि महत्वाचं म्हणजे तुमच्या अनेक पिढ्यापासून हा नाद आहे आणि पहिले पण बैल टॉपला होते आणि आता पण बैल टॉप.
हो, आता कंटिन्यू बैल सगळी आपली टॉपलाच आहेत आता सध्या तरी.
आणि सगळी बैल दिसताना सेम दिसतात एका दावणीला बांधले.
आणि आपण म्हैसू बिसुरी घेत नाही, जातीचाच बैल घेतो, त्यामुळे काय.
घेताना काय बघता? कारण तुम्ही म्हणला होता तुम्हाला आवडलं नव्हतं जेव्हा त्याला आणला होता.
आणला तेव्हा आवडला नव्हता, म्हणजे बैल विचित्र दिसाय होता, म्हणजे शिंग मोठी, पोळी जास्त. आजपर्यंत आपल्या दावणीला असला बैल नाही, सगळी बैल दिखणे आपल्या दावणीला. हेच फक्त कसा तरी गांबाळा दिसत होता बैल, पण त्यानं त्या त्याच्या रूपाचं सोडून सगळ्यासनी आज मी मी म्हणायला लावले बैलांना दुई खांदी बाहेरनं.
वाटत होतं की बाबा आता पहिलं जेव्हा आणला होता तेव्हा तुम्हाला आवडला नाही, पण आता तोच तुम्हाला गुलाल ठेवते
पण तेव्हा आम्हाला एका माणसाने शब्द दिला होता की नाव करणार तर ह्योच बैल करणार. आमच्या शेटनं, सूर्य शेटनं तेव्हाच आम्हाला शब्द दिला होता. ह्यो बैल घेतल्या घेतल्या आम्हाला सांगितलं की नाव केलं तर ह्योच बैल करणार. आणि बैलानं शेटचं आमच्या काय ऐकलं काय माहित नाही, पण आजपर्यंत बैलांच्या शेटचं ऐकून कंटिन्यू आम्हाला गुलाला ठेवलं आणि कधी हारची अपेक्षा अशी करून बैलानं दाखवलीच नाही आम्हाला.
जेव्हा पैलवान गुलाल होता तेव्हा बादलला त्यानं गुलाल लावून दिला होता पहिलवान.
हो, पहिलवान जेव्हा आमची घरचीच गाडी पहिला पळाली, तिथनं पुढं आम्ही हळूहळू हळूहळू वर आलो.
त्याच गावची जुन्या फाटीला ही गाडी पळाली.
हो, जुन्या फाटीला एक नंबर केला होता, तिन्ही फेर कडनं पळून, शेवटच्या सीमेत पळून परत आणि फायनल एक नंबर, तसं बिना सोडता एक नंबर केला.
आता पैलवान बादल ही गाडी दिसेल महत्वाचं.
पहिलवान बदल अजून बैल नीट कव्हर झाला नाही, अजून बैलाला फेर बसलं नाही, व्यायामात नाही बैल. पूर्ण व्यायामात आल्यावर पळवणार आम्ही, कारण गाडी आमची पळते.
असं तुम्हाला बादल आता गुलाला ठेव, आज पण ठेवले, पुढे पण ठेव, ही शुभेच्छा.
धन्यवाद.